धनगर समाजाला आदिवासी समाजामध्ये आरक्षण द्यावे अशा प्रकारचे कोणतेही पत्र मी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवले नाही असं खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं. त्यावरून धनगर समाज आक्रमक झाला असून खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या विरोधात आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आष्टीकरांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करत निषेध करण्यात आलाय.
गुन्हा दाखल झालाच पाहिजे. अरे, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. धनगराला एसटीचं आरक्षण मिळालंच पाहिजे. माता अहिल्यादेवी होळकरांचा, राजे मल्हारराव होळकरांचा, राजे. धनगर विरोध करा, खासदाराचा करायचा का? खासदार आष्टीकर मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र देण्यात यावं असं पत्र खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचं व्हायरल झाल्यानंतर त्यांच्या विरोधात आदिवासी बांधवांनी आंदोलन केल्यानंतर खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी असं कोणतंही पत्र मी दिलं नाही असं म्हणत घुमजाव भूमिका घेतल्यामुळे धनगर समाजाच्या वतीने आज ठाकरे गट शिवसेनेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आष्टीकरांच्या फोटोला जोडमारो आंदोलन करण्यात आलंय आणि या घटनेचा निषेध करण्यात आलाय. यामुळे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. या आंदोलनामध्ये धनगर महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. Avesh Shaikh, MCN news, Hingoli.
आपल्या हिंगोली जिल्ह्याचे खासदार नागेश पाटील आष्टी यांनी धनगर समाजाला आरक्षणासंदर्भात पाठिंबा दिलता आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी सांगितले की माझं हे पत्र नाही, मी पत्र कुठले दिलेले नाही आणि माझा काही त्याचा पाठिंबा नाही. त्या नागेश पाटील आष्टीकरांचा निषेध करण्यासाठी धनगर समाज आज रस्त्यावर उतरला आहे. आज 20 दिवस 25 दिवसापासून आमचे धनगर समाज आज बांधव काही पंढरपूरला बसलेले आहेत आणि त्यांना पाठिंबा म्हणून सर्व धनगर समाज त्यांच्या पाठीमाग आहे. आज या ठिकाणी फक्त नेते हे नेते समाजामध्ये ते निर्माण करून भांडणे लावत आहेत. आमचा मुद्दा लक्षात घेत नाहीत, शासनाला लक्षात, पण हे लोकप्रतिनिधी लोक आहेत. आमचा मुद्दा असा आहे, जे ST त्यांना आदिवासींना 60% आरक्षण आहे, त्या 60% मधला आम्हाला 1%ही नको आहे. आम्हाला जे 1956च्या कायद्यानुसार जे आम्हाला 3.5% NTCचं आरक्षण दिलं आहे, ते NTC 1 ते 3.5% आम्हाला एस्टिमेट डायरेक्ट करायचं. पण काही आदिवासी समाजाचे नेते काहीतरी आदिवासी समाजामध्ये आणि धनगर समाजामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करत आहेत. ते आता सांगत आहेत आपल्या आदिवासीमध्ये घुसत आहेत. जसं आता मी सांगतो, आज जे जसं आष्टीकरांनी विरोध केला, आज आमचा एवढा मोठा धनगर समाजाच्या पाठीमागे उभा होता, त्यांनी 3 महिन्यात आम्हाला त्यांची जागा दाखवून दिली. तसेच आपले आज आपले माजी आमदार आहेत, ज्यावेळेस संतोष टारफे आमदार होते, त्यांनी त्याच्या स्वतःच्या लेटर पॅडवर 11 आमदारच्या सह्या घेऊन सर्व धनगर समाजाचा विरोध केलता आणि तेच आज पुन्हा लोकांना म्हणतात आपल्या समाजामध्ये घुसाय. मला या सर्वांचा जाहीर निषेध करायचा आहे. या फक्त यांनी काय केलं, धनगर समाजामध्ये आदिवासी समाजामध्ये सर्व जाती धर्मामध्ये भांडण लावून यांची पोळी बांधण्याचं काम केलं आहे. आष्टीकरांनी सुद्धा कालच्या लोकसभेमध्ये मला निवडून द्या, मी तुम्हाला धनगर आरक्षण ST आरक्षणासाठी पाठिंबा देतो आणि तेच पत्र पुन्हा म्हणून ते म्हणतात माझं पत्र चोरून नेतं. आपण एक मी तुम्हाला पत्रकार विनंती करतो, यांच्यावर मी कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहे आणि लोकसभा अध्यक्षाला देणार आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, कारण खासदाराचं पत्र चोरून कोणी नेत नसते आणि खासदारांनी स्वतःच्या त्यांच्या फेसबुक आयडीहून व्हायरल केलं आणि ताबडतोब डिलीट केलं. त्यामुळे या खासदारांचा, या गद्दार खासदाराचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी धनगर समाज उतरला आहे.
धनगर समाजाच्या बांधवांच्या वतीनं हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या विरोधात जोडीमोर आंदोलन आम्ही या ठिकाणी केले आणि लोकसभेचे सभापती ओम बिर्ला आम्ही याला निवेदन देणार आहे की खासदार आष्टीकर यांच्या विरोधामध्ये शिस्तभंगाची आणि रिप्रेझेंटेटिव्ह ऍक्ट 1952 प्रमाणे कारवाई करावी. खासदार आष्टीकरांनी सांगितलं होतं की मी 2 दिवसापूर्वी सांगितलं की मी धनगर समाजाच्या ST आरक्षणाला पाठिंबा देत आहे. त्यांनी पत्र काढलं, फेसबुकला व्हायरल केलं, सोशल मीडियात व्हायरल केलं आणि नंतर दुसऱ्या दिवशी सांगितलं की माझं पत्र चोरी गेलेलं आहे, मी कुठल्याही धनगर समाजाला पाठिंबा आरक्षणाला पाठिंबा दिलेला नाही, माझं पत्र हे चोरून नेलं आणि खोटी सही करून बनावट पत्र तयार केलेलं आहे. खासदार आष्टीकरांना आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी विनंती करतो, एक वकील म्हणून विनंती करतो, जर तुमचं शासकीय पत्र खासदारांचं लेटर पॅडवर चोरी गेला असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करा. आपण आपली जी काही मानसिकता आज धनगर आरक्षण विरोधी दिसते त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि भविष्यात मध्ये सुद्धा धनगर समाजाच्या ST आरक्षणाबद्दल आपण जे काही शब्द दिला होता मागच्या निवडणुकीत आपण सांगितलं होतं की मी जर खासदार झालो तर धनगर समाजाच्या ST आरक्षणाचा मुद्दा मी लोकसभेमध्ये उठवणार. आपण आतापर्यंत आपण ते 3 महिन्यामध्ये 2 संसदेचं या ठिकाणी अधिवेशन झालं पण मुद्दा घेतला नाही. आपल्याला मागणी आहे आमची धनगर समाजाची की आपण STच्या आरक्षणाबद्दल जे काही भूमिका घेतलेली आहे ती बदलली पाहिजे, अन्यथा हिंगोली जिल्ह्यातच नाही तर या लोकसभा मतदारसंघामध्ये 3.5 लाख धनगर बांधव आहे. आम्ही तुम्हाला धनगर समाजाच्या गावामध्ये गावबंदी करू, एवढंच नाही तर आपल्याला या रस्त्यावर सुद्धा फिरू देणार नाही. आम्ही शासनाला मागणी करतोय केंद्र आणि राज्य सरकारला की जे काही घटनेचं 341 कलम आहे आणि 36 नंबरवर धनगर समाजाचा ST मध्ये समावेश आहे त्याची आपण लवकर अंमलबजावणी करा, आमची सहनशीलता बघू नका, अन्यथा आम्ही याच्यानंतर तीव्र आंदोलन करणार आहे. धनगर आरक्षणाच्या सोबतच आमच्या विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीची काही वाढ केलेली नाही, हॉस्टेलचा प्रश्न आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी हॉस्टेलचं या ठिकाणी घोषणा झाली पण दिलेलं नाही. धनगरांच्या लोकांना घरकुल योजना जाहीर केली, राजमाता अहिल्यादेवी होळकर सिंचन योजना जाहीर केली, महामंडळाचं शेळीमंडी महामंडळाच्या वतीनं 2 लाख जाहीर केले पण ते आतापर्यंत मिळालेले नाहीत. म्हणून आम्ही या ठिकाणी सरकारला मागणी करतो की लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करा.